ही बिना भाजणीची चकली आहे. गौरी गणपती जवळ आलेले आहेत आणि त्यावेळेस महिलांची खूप गडबड होते, तर त्या ह्या वेळेस तुम्ही ह्या चकल्या बनवू शकतात. अगदी गोल गरगरीत होतात, अजिबात तुटत नाही व तळताना ह्या तेल पण पित नाही. एकदम खुसखुशीत चकल्या तयार होतात व ही चकली महिनाभर सहज टिकते. आता एक चकली तुम्हाला तोडून दाख-, दाखवते, तुम्ही बघू शकता अगदी खूप छान झालेले आहेत. ह्या गौरी गणपतीला तुम्ही ह्या चकल्या नक्की ट्राय करून बघा. मी योगिता, Yogita's Recipe मध्ये तुमचं स्वागत करीत आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर साहित्य बघणार आहोत. तीन वाटे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ पण वापरू शकता. आणि एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मी मैदा घेतलेला आहे. अ, मसाल्यासाठी जो चकलीसाठी मसाला लागणार आहे त्यासाठी हे मसाले भाजून घ्यायचे आहे. जिरं, शोप आणि धने घेतलेले आहे. आता हे परतून झाल्यानंतर थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हा मसाला तुम्ही चिवड्यासाठी पण वापरू शकता, खूप छान लागतो चिवड्यामध्ये पण यूज केला तर. अ, लाल तिखट घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे एक चम्मच आणि, अ, जो मसाला वाटून घेतला होता तो घेतलेला आहे. तीळ घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, थोडी हिंग घेतलेली आहे. तूप आपण गरम करून घेणार आहोत. तुपाऐवजी तुम्ही तेल पण वापरू शकता. सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे आहे आणि तूप थोडं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तूप यावर घालून घ्यायचं व चमच्याने मिक्स करून घ्यायचं. हाताने आता हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपण गरम पाणी घेणार आहोत. कोमट गरम पाणी घेतलेलं आहे, जसं सहन होईल तसं त्या पद्धतीने. आता याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. कणिक मळतो त्याच पद्धतीने. यावर कपडा ठेवून दहा मिनिटं रेस्ट करू देणार आहोत. चकलीचा साचा घेतलेला आहे, यातच आपण आता ही थोडी कणिक भरून घेणार आहोत. आता गौरी गणपती जवळच आलेले आहेत आणि गौराई बसल्या म्हणजे महिलांची फराळाची खूप गडबड असते. एका पेपरवर मी ह्या चकल्या करून घेणार आहे किंवा तुम्ही प्लेटवर पण चकल्या बनवू शकता. प्लेटवर पण एका आकाराच्या एकसारख्या पण होतात. बघू शकता अजिबात तुटत नाही, एकसारखी चकली तयार होते. तर तुम्ही बघू शकता चकली एकदम काटेरीसारखी आलेली आहे. प्लेटवर एकसारख्या बनवायच्या असली साईज तर तुम्ही प्लेटवर पण बनवू शकतात. आता आपण हे तेलात तळून घेणार आहोत. सर्वच चकल्या मी या पद्धतीने बनवून घेतलेल्या आहे. तेल मी मध्यम आचेवर ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि एक एक करून चकली सोडून घ्यायची आहे व तळून घ्यायची आहेत या. जोपर्यंत खालचा भाग कडक होत नाही तोपर्यंत पलटायची नाही. तर तुम्ही बघू शकता छान झालेली आहे. यावरचे जसे बबल्स कमी होतील तेव्हा ही चकली आपल्याला काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता चकल्या तळून झालेल्या आहे, किती छान दिसत आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.